नमस्कार सगळ्या टायगर प्रेमींना. मी पियुष आकरे, डेक्कन ड्रिफ्ट्स तर्फे. आज आम्ही ताडोबाच्या नवेगाव झोनला आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत जालन्यावरून आलेले सर. काय नाव आहे सर आपलं?
माझं नाव अमर डांगे आहे.
सर, आपण?
एन जे पवार.
मी संदीप तोडकर.
दादाराव पोपळगट.
हे सगळी मंडळी जालन्यावरून आली आहे टायगर सफारीसाठी डेक्कन ड्रिफ्ट सोबत आणि हे सगळे MSEB ला जॉब करतात. तर सर, कसा राहिला आपला अनुभव? काय काय बघितलं आपण आज?
सर, आज अगोदर तर आल्या आल्या असं वाटलं की ज्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपण इथे आलोय, त्या आपल्या वाघाचं, जो आपला राष्ट्रीय प्राणी आहे, त्याचं दर्शन होतं की नाही यामध्ये आम्हाला खूप शंका होती. सुरुवातीला फिरत होतो, परंतु सुरुवातीला निघल्या निघल्या एक बुल दिसला आम्हाला, जो फार मोठ्या प्रमाणात वजनदार असा प्राणी होता. त्यानंतर काळवीट वगैरे आम्हाला दिसले, काळवीट वगैरे दिसले, परंतु वाघोबाचं काही दर्शन झालं नाही. थोडीशी निराशा मनामध्ये पसरली होती की आपण इतक्या दुरून वाघोबाला बघण्यासाठी आलो आहोत, परंतु तो दिसतो की नाही. पण असंच आम्ही फिरत फिरत आणखी खूप जवळपास 2 तासापर्यंत आम्ही प्रवास केला आणि त्यानंतर आम्ही चहा घेण्यासाठी एका ठिकाणी थांबलो होतो. तेवढ्यात आमचे मित्र म्हणे, चला उठा लवकर, चहा वगैरे सोडा म्हणे, आपल्याला अर्जंटमध्ये जायचंय म्हणे. आणि आम्ही लगेच निघालो आणि वाघोबा असा मस्तपैकी त्या रोडवरती बसलेला होता आणि जवळपास कोणाला पण एक 2-3 मिनिटच त्याचं दर्शन होत असतं, परंतु आम्ही जवळपास अर्धा तास आज त्याच्यासोबत होतो. याचा आमच्या मनस्वी आम्हाला खूप खूप आनंद आहे आणि खूप खूप धन्यवाद या टूर्स कंपनीचे की ज्यांनी आम्हाला वाघोबाचं दर्शन करून दिलं. मी आभारी आहे या टूर्स कंपनीचा. खूप खूप धन्यवाद सर. आणि आपणही सर्वजण जर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की एकदा या टूर्स कंपनीसोबत आपला टूर अरेंज करा आणि तुम्हाला निश्चितपणानं वाघोबाचं दर्शन होईल म्हणजे होईलच. आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे. थांबतो मित्रांनो.
सर, तुम्ही काय सांगाल थोडक्यात? काका, तुम्ही काय सांगाल? कसा राहिला अनुभव आपला?
थोडक्यात सांगायचं झालं तर सर, आम्ही आलतो, आपला जंगलाचा राजा आहे त्याला बघण्यासाठी, पण मनात थोडी निराशा आलती, थोडं वेट करावा लागला. नंतर खूप एकदम आनंदामध्ये असं बघण्यामध्ये आले, राजाचं दर्शन झालं आपल्या वाघोबाचं. आणि तुमच्या टूरचं जे आहे मॅनेजमेंट, त्यांना सुद्धा आम्हाला योग्यरित्या मार्गदर्शन केलं आणि व्यवस्थित आमचा सफर असा वाटचाल झाली.
सर, आम्ही वाघ तर तुम्हाला दाखवला, आपण जंगलाबद्दल, प्राण्यांबद्दल, पक्ष्यांबद्दल आणि झाडांबद्दल वगैरे जी माहिती दिली, तर त्याच्याबद्दल तुम्ही सॅटिस्फाईड आहात का? तुम्हाला कसं वाटलं ते ऐकून?